दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा च्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज या ठिकाणी या यात्रेच्या स्वागताच्या निमित्तानं आणि पत्रकारांशी संवाद साधण्याच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार, माजी अध्यक्ष आणि विद्यमान उबाठा गटाच्या शिवसेनेच्या राज्य संघटक माननीय गोविंदराव घोळवे साहेब, त्याचबरोबर माझ्याबरोबर ज्यांनी या यात्रेमध्ये चार हजार किलोमीटरचा प्रवास करतायत ते या संघटनेचे राज्य सरचिटणीस आणि सगळ्यांचे माऊली विश्वासराव आरोटे, ज्यांनी या यात्रेची कल्पना मांडली आणि या यात्रेचं नियोजन आणि पूर्ण व्यवस्था ज्यांनी पाहिली ते राज्याचे कार्याध्यक्ष आणि संयोजक प्रवीणजी सपकाळे, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते राज्याचे उपाध्यक्ष नितीनजी शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी आत्ता हडपसरमध्ये ज्यांनी अत्यंत यात्रेचं दणक्यात स्वागत केलं ते राकेशजी वाघमारे, या जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष संजोग काळदंते, त्याचबरोबर महानगर अध्यक्ष पराग कुंकलोळ, ज्येष्ठ पत्रकार अरुणाना कांबळे आणि उपस्थित सर्व प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो आणि या ठिकाणी समर्थन देण्यासाठी आलेल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी यात्रेच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. मी राज्यस्तरावर काम करावं अशा प्रकारची इच्छा ज्यांनी पहिल्यांदा व्यक्त केली आणि मला राज्यस्तरावर काम करण्यासाठी बीडमधून हाताला धरून बाहेर आणलं ते आहेत गोविंदराव घोळवे. ते जेव्हा अध्यक्ष होते, आम्ही बीडमध्ये अनेक वर्ष राज्यस्तरावरचे कार्यक्रम घ्यायचो.
पण ते बीडच्या स्तरावर घ्यायचे, पण संघटनेमध्ये राज्यस्तरावर काम करावं अशा प्रकारची इच्छा माझी कधी माझ्या मनामध्ये नव्हती. पण जेव्हा गोविंदराव घोरवे अध्यक्ष झाले आणि त्याच काळामध्ये त्यांनी बीडमध्ये आमच्याकडे दरवर्षी आम्ही समा गर्गे राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार गेली अनेक वर्षापासून चालवतो, त्या निमित्तानं ते आले आणि त्यांनी मला राज्यस्तरावर तेव्हा कार्याध्यक्ष म्हणून विभागावर संधी दिली आणि माझा प्रवास राज्यस्तरावर काम करण्याचा सुरुवात झाला आणि तो आता इथपर्यंत येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे मनपूर्वक मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. मित्र, दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकारांची संवाद यात्रा काढण्याचा जेव्हा निर्णय झाला आणि जेव्हा चर्चा सुरू झाली त्यावेळेस अनेकांना असा प्रश्न पडला, अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. साहजिक आहे, आपण वर्तमानपत्रात काम करतो वर्षानुवर्ष, प्रश्न उपस्थित करणं हे तर आपलं मूळ काम आहे. आणि त्यामुळं अनेकांनी प्रश्न जेव्हा उपस्थित केले त्यावेळेस मी सुरुवातीच्याच बैठकीत सांगितलं तर उपस्थित होणाऱ्या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी ही यात्रा आहे. आणि म्हणून जेव्हा दीक्षाभूमीतून ही यात्रेला सुरुवात झाली त्यावेळेस पन्नास वेगवेगळ्या सामाजिक संघटना, राजकीय संघटनांच्या प्रतिनिधींनी दीक्षाभूमीमध्ये उपस्थित राहून या यात्रेच्या आणि पत्रकारांच्या मागण्यांसाठी समर्थन दिलं आणि आज तो आकडा जवळजवळ दोनशेच्या पलीकडे गेला आहे. त्यामुळे मी सर्व समाजातल्या या घटकांचं मनपूर्वक स्वागत करतो की जेव्हा पत्रकार बोलायला लागतात, जेव्हा एखादा माणूस एखाद्या क्षेत्राबद्दल काही चांगलं करण्याची भूमिका घेऊन बाहेर पडतो, जेव्हा लोकांसमोर जातो तेव्हा लोक त्याला सहज साथ देतात, हे त्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये माध्यम व्यवस्थेमध्ये काम करणारा हा घटक आहे. आता बघा, कुणीतरी सांगितलं राजमुद्रा आपण पाहतो, राजमुद्रेवर तीन स्तंभ दिसतात पण एक स्तंभ दिसत नाही. जो स्तंभ दिसत नाही पण तिन्ही स्तंभांना बॅकअप देतो तो आहे माध्यम स्तंभ. आणि म्हणून लोकशाहीमध्ये चार स्तंभांच्या चार स्तंभांपेक्षाही अधिक महत्व ही माध्यम व्यवस्थेचं आहे. आणि आम्ही जेव्हा दीक्षाभूमीतून ही यात्रा सुरू करण्याचा निर्णय घेतला त्याच्या पाठीमागची भूमिका सुद्धा आमची तीच होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाभूमीतून त्यांच्या पदस्पर्शाने दीक्षाभूमी पावन झालेली आहे. त्यांनी जगाला एक उदाहरण त्या ठिकाणी निर्माण करून दिलं. पण त्याही पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये बहिष्कृत भारत आणि मूकनायक ही दोन वर्तमानपत्र काढली आणि त्या काळामध्ये व्यवस्थेच्या बाहेर असलेले, व्यवस्थेपासून कोसो दूर असलेले, व्यवस्थेपर्यंत ज्यांचा आवाजच पोहोचू शकत नाही, ज्यांचा ज्यांच्या वेदना जाऊ शकत नाही, अशा लोकांना व्यवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी, अशा लोकांचा व्यवस्थेपर्यंत आवाज पोहोचण्यासाठी वर्तमानपत्र चालू आहे. इंग्रजांच्या विरुद्ध ज्या ज्या नेत्यांनी आंदोलन केलं त्या सगळ्या नेत्यांचा मूळ हे पत्रकार होता. त्यांनी पत्रकारांच्या माध्यमातून आपले विचार लोकांपर्यंत नेले आणि ती स्वातंत्र्याची चळवळ उभा केली. म्हणून भारतीय लोकशाहीचा जर डीएनए काय असेल तर भारतीय लोकशाहीचा डीएनए हे पत्रकार आहे. आणि म्हणून व्यवस्थेला ही आठवण करून देण्यासाठी ही संवाद यात्रा. ही संवाद यात्रा कशासाठी आहे? लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचा असलेला घटक अलीकडे सरकारच्या धोरणांमुळे कमजोर होत चाललेला आहे. समाज माध्यमांचं वाढतं प्रस्थ, लोकांना असं वाटतं की आता माध्यमांची काही गरज नाहीये. पण सामान्य माणसाचा आवाज जर लोकशाही व्यवस्थेमध्ये पोहोचायचा असेल, सामान्य माणसाचा वाईस जर बुलंद ठेवायचा असेल तर जिल्हा तालुका पातळीवरची माध्यम व्यवस्था ही सक्षम असणं आवश्यक आहे. त्यासाठी ही संवाद यात्रा. आणि म्हणून या देशामध्ये अलीकडची कोरोनानंतरची परिस्थिती बदलली. कोरोनानंतर या देशामध्ये